आता आम्ही तुमच्याशी छान गप्पा मारणार आहोत.
मग पुढे मी पुढे मी
बंटी बोलणार आहे.
लगेच बंटी बोलणार, सगळ्या बंटीवर ढकलणार.
रेडी आहे?
हा.
स्टार्ट.
हाय, हॅलो, नमस्कार. मी कल्याणी तीभे म्हणजेच sun marathi वाहिनीवरील मुलगी पसंत आहे या मालिकेतली आराध्या.
आणि मी jui gogri म्हणजेच तुमची लाडकी श्रावणी.
सो आज
तर आज तुम्ही खूप दिवसांनी आमच्या सेटवर आलात मुलगी पसंत आहेच आणि आम्हाला खूप मज्जा आली आहे, छान वाटलंय कारण गेम खेळलो आणि छान एक एनर्जी आली आहे.
हो
तर आज आम्ही तुमच्याबरोबर छान गप्पा मारणार आहोत.
हो, आता तुम्ही विचारा आम्हाला प्रश्न, म्हणजे आम्ही उत्तर देऊ. <laughs>
ओके, तुमच्या दोघींचा बॉन्डिंग तर आम्हाला पडद्यावरती पण दिसतोय आणि पडद्याबाहेर पण, म्हणजे सोशल मीडियावरती पण दिसत असतो. सो आत्ताच अ, कल्याणी आजारी होती आणि अ, बरेच सगळेच काळजी घेत होते.
हो,
काय सांगशील त्याबद्दलही आणि अ, किती काळजी घेतली जायची कल्याणी?
हिला मी ओरडले, खूप खूप जास्त ओरडले, कारण हिने निष्काळजीपणा असतं ना, त्याची एक लेवल पार केलेली होती. ही डोलो खात होती फॉर टायफॉइड, खरं आहे हे. आणि बरं खाणं पिणं वेळेवर नाही करायचं, अचरट पचरट काहीतरी खायचं, असं ख हे खरं आहे, हे खरं आहे.
असं काही नाहीये, उगाच काही नको सांगूस. असं काही नाहीये, तुला माहिती मी सकाळी उठून टिफिन करून आणते.
आणि चहा, चहा चहासाठी तर तिला नाहीच सांगितलं तरी ती तेच करते.
हा चहा ठीक आहे, त्याच्यावर तिकडे नको जाऊया आपण.
म्हणजे जगजाहीर झालेलं आहे की चहा नाहीच द्यायचा असतो बंटीला हिला.
मी बोलते आता. ती माझ्याकडे म्हणजे फ्लॅटवर आली होती दोन दिवस आणि तिने माझी खूप छान काळजी घेतली. तिला मला एकटंच सोडायचं नव्हतं मुळात की मी येणार आहे. एरवी तिला असं घरी पळायचं असतं, पण ती दोन दिवस लिटरली तिने मला एक मिनिटसुद्धा एकटं सोडलं नव्हतं. मग त्या मग नेक्स्ट डे म्हटलं मी ब्लड टेस्ट करून आले, मला काही झालं नाही, मला खूप लो लेवल टायफॉईड आहे, पण मला खूप विकनेस आला, मला बरं व्हायला उशीर लागेल, वेळ लागेल. तर तिला ऐकायचं नव्हतं. तिने नेक्स्ट डे मग ते ऑनलाईन काय ब्लड टेस्टसाठी अपॉइंटमेंट बुक केली आणि मग ते ब्लड मग दिलं आणि मग सगळ्या रिपोर्ट्स नील आले आणि मग त्यानंतर तिच्या मनाचं समाधान झालं.
हो,
आणि मग तिने सगळ्यांना असे सेटवर सांगितलं की ही ऐकत नाही, हिचं हे हिचं ते, आत्ता जसं सुरू होतं. सो तसं काही नाही आहे.
म्हणजे ओरडा मिळालाच पाहिजे, चुकीसाठी ओरडा असलाच पाहिजे. कोण असं निष्काळजीपणा करतं मला हेच कळत नाही.
शी ती अशी जरी खूप म्हणजे बबली किंवा चाइल्डिश असली तरी ती काही बाबतीत खूप मॅच्युअर आहे आणि ती सगळ्यांचीच खूप काळजी घेत असते. So she is very sweet and very caring. आणि सगळ्यात छान मला तिच्याबद्दल हे वाटतं की she is very warm person. So ती नसली ना मला काय मिस होतं सगळ्यात जास्त, एक तर ती किरकिर करत असते कानाजवळ सतत सकाळी आल्यापासून, आणि शी is very warm. ती आली आणि मला असं हग जरी केलं, असं कडल जरी केलं तरी मला खूप छान वाटतं. सो खूप सवय झाली मला तिची.
ऐक ग.
येस.
काय सांगशील जुई, कारण तुझं एवढं आता कौतुक होतंय.
हो, ती असं कौतुक करते, मला खूप असं छान वाटतं, कारण आहे ना, she is like my elder sister. मला मोठ्याच बहिणी आहेत, so she is one of them. ती माझी तशीच काळजी घेते.
<laughs>
म्हणजे ती जर ओरडायचं असेल ना तर तिथल्या तिथे ती बरोबर ओरडते मला की बंटी हे नाहीच झालं पाहिजे, हे नाहीच केलं पाहिजे. आणि बरं मला ना घरचीच फिलिंग येते, मला ही बंटीच बोलवते, बरं जुई नाही बोलवत, किंवा ती श्रावू बोलवते, पण most of the time Bunty. So मला ना त्याची सवय खूप झाली आहे आणि तिला हैराण केल्याशिवाय माझा ना दिवसच नाही जाणार. मला माहिती आहे की अरे यार आता हैराण करायचं हिला, चलो सुबह की सुरुवात इ- इसी से होनी चाहिए की मैं इसको जाके परेशान करूंगी. कारण मला माहिती आहे की ती चिडणार, ती रिॲक्ट करणार आणि त्यातच मज्जा येते. आणि मग मला माहिती असतं की तिला ते हवं पण असतं, मग मी अजून जास्त करते. मग बरं तिला ना सकाळी एकदम छान असे अ, अ, मंत्र वगैरे ऐकायचे असतात, तर मी काय करते, मी ट्रेनमध्ये ऐकून येते. बरं मी प्रवास करून आलेली असते, सो मी ट्रेनमध्ये ऐकते, गणपती स्तोत्रम ऐकून येते, शिवतांडव ऐकून येते. मग माझं असं झालं असं चला आता सेटवर पोहोचून धागरदिंदा झाला पाहिजे, म्हणजे एक आपण तडकता भडकता गाना लगाने का और उस पे जाके मेकअप करने का होता है. पण ही एक्झॅक्ट अपोजिट. मग ती अशी माझ्यावर चिडते की काय आहे तुझं सकाळी सकाळी.
हे सकाळी आल्या आल्या काहीतरी धांगडधिंगाच असतो कम्प्लीट म्हणजे. आणि मी आल्या आल्या मला खूप शांतता हवी असते, असं छान अ, माझं काही रुटीन आहे ते फॉलो करायचं असतं. सो ही आणि आमच्याकडे सायली परळकर आहे, सो या दोघींना खूप दहशत असते. मी असल्यावर त्या काही लावत नाही, <laughs> अ, मी नसले की त्यांचं तेच सुरू असतं आणि <laughs> मी काही बोलत नाही. म्हणजे बोथ आर व्हेरी स्वीट, पण एक म्हणजे पॅटर्न आहे त्यांचा, त्यांची वाईब खूप मॅच होते, वेरॅज मी खूप अपोजिट आहे.
लगेच बोलली, लगेच बोलली, मी आत्ताच सांगत होती.
सो मी प्रँक पण केला होता मध्येच की मला खूप हर्ट होत आहे आणि तू ती ती तुझी बेस्ट फ्रेंड आहे वगैरे वगैरे. आणि मी हिला एकदा रडवलं पण होतं छान. सो मला असं खूप छान वाटलं होतं <laughs> आणि ताईंना पण माहिती होतं.
शिट, म्हणजे हिने हा प्रँक केला होता.
सो फुल असं म्हणजे मूडमध्ये आणि ताईमध्येच मला रागवताय, हिला रागवताय आणि सगळे असं बंटी ये गलत हे वगैरे वगैरे करून, आणि तीन चार दिवस असं ओढून ताणून त्याला मस्त चालवलं होतं.
आणि मी अक्षरशः हिच्यावर रडले, मला किती वाईट वाटलं.
<laughs>
बरं मी की ठीक आहे कदाचित असू शकतं तिला स्पेस हवी असेल म्हणून मी तिला स्पेस दिली, मी तिला हैराण सुद्धा केलं नाही, इतपत मी केलंय. प्रँक करत होती, अभि डबल बदला.
ऑन सिरियस नोट म्हणजे अ, मी ना जसं मी आधी पण माझ्या खूप interviews मध्ये सांगितलं की it's been long time मी माझ्या फॅमिलीपासून लांब आहे. सो मला ना सतत अ, माझ्या बहिणीची आठवण येत असते, भावाची आठवण येत असते. मग मला त्यांना असं सांगावं लागतं, या ना तुम्ही, मला वेळ नाही, तुम्ही तरी मला भेटायला या. तर आमची काही भेट होत नाही. म्हणजे जवळजवळ आता वर्ष होईल की काय, नऊ दहा महिने होतील मी माझ्या बहिणीला भेटलेच नाही आहे. सो तिला पण माझी आठवण येत असते. हा शो जसं सुरू झाला आहे, एक सगळ्यात पॉझिटिव्ह गोष्ट माझ्या बाबतीत अशी झाली आहे की अ, मला जो तो लोनलीनेस कॉम्प्लेक्स होता ना, तो पूर्णपणे गेला आहे. म्हणजे अ, त्या गोष्टींसाठी मी असं मला असं नेहमी वाटायचं की यार सो सॅड की आपली फॅमिली आपल्या जवळ नसते किंवा म्हणजे आठवण आली की आपल्याला त्यांच्याकडे जाता येत नाही. बरं व्हिडिओ कॉलवर आपल्याला तेवढ्यापुरतं समाधान मिळतं आणि कामं अशी असतात की शक्यच नाही आहे, एका दिवसाची सुट्टी मिळाली कुठे ट्रॅव्हल करून जाणार आणि कधी येणार. पण I am so blessed, so blessed की ही माणसं अशी मिळाली आहेत ना की खूप छान. मला तो कॉम्प्लेक्स गेला आणि मला आता घरच्यांची आठवण पण तेवढ्यापुरतीच येते.
हम है ही ग्रेट,
I am so happy.
हम है ही ग्रेट.
सो आता कल्याणीने सांगितलं की जुई आल्यावरती त्रास देणं चालू असतं, ती त्रास देत असते सगळ्यांना. पण कल्याणी, अ, अशी कुठली गोष्ट आहे ज्यामुळे जुईला त्रास होईल असं काही?
जुईला त्रास होईल अशा बऱ्याच गोष्टी आहेत. अ, जुई जितकी दिसते अ, म्हणजे अशी की उथळ वगैरे किंवा बडबडी, ती तशी ॲक्च्युली नाही आहे. She is very mature. तिला एकतर ना रूममध्ये पसारा झालेला आवडत नाही ऑन व्हेरी फर्स्ट लेवल, जे आम्हा दोघींनाही आवडत नाही. पण माझं असं असतं की मी जरा शांत असते, मी व्यक्ती बघून किंवा वेळ बघून बोलते किंवा मला नाही पटत आहे ना तर मी आवरून घेईल. तिचं असं तण तण फणफण सुरूच असते, ये किसने यहाँ पे रखा ये उठा लो, आणि मग ती ना आवरायला घेते. तिचा मेकअप झाला की मेकअप रूम ती आवरायला घेते. सो आणि मी ते सोडलेलं असतं कारण मला माहिती ते जुई आवरेल.
हो.
<laughs> ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ऑन पर्सनल फ्रंट ती अ, गोष्टी मनात ठेवते, तिला हर्ट झालं तरी ती पटकन येऊन ते सांगत नाही, ते तिला असं खूप विचारावं लागतं आणि तेवढी मॅच्युरिटी तिच्याकडे आहे. सो खूप छान गोष्ट आहे ही की मी तिला नेहमी म्हणते तू अशीच राहा bold. At the same time I know she is very mature आणि तिला काय हर्ट होईल हे सांगता येत नाही, सो तिला जाऊन विचारावं लागतं.
ओके.
आणि मला खूप मज्जा आली हे ऐकून.
आपल्याला आपल्याला घरी जायची ओढ असतेच आणि तू सांगितलंस की तुला अ, तीन चार बहिणी आहेत आणि अ, आई आहे घरी.
हो.
सो आणि इथे आता तुझी मोठी बहीण आहेच, सो तुला इथे असल्यावरती घरी जायची ओढ आताही असते का जास्त?
पॅकअप पर्यंत नसते. पॅकअप झाला की माझं असं असतं की चलो अब घर जाना है, जाना ही है. बरं एक दोनदा आहे ना, मला एका गोष्टीचं खूप वाईट वाटलं होतं की तिने ना मला एकदा विचारलं होतं की बंटी चलतेस का?
<laughs> हो,
आणि त्यावेळी ना मी कपडे कॅरीच नाही केले होते की दुसऱ्या दिवशी शूट आहे तर मी कपडे कॅरी नाही केले. बरं मी तिला प्रॉमिस केलं की मी दुसऱ्या दिवशी येईन, पण दुसऱ्या दिवशी पण माझं खूप लवकर पॅकअप झालं, मग मी घरी गेले. मग मला ना अजूनही ते वाईट वाटतं की मी तिच्यासाठी जाऊच नाही शकले. कारण म- एक वेगळी ओढ माझी घराची आहेच की मी तिथे जाऊन माझं ना मन खूप शांत होतं. म्हणजे माझी कितीही चिडचिड असली ना मी शांत होते. बरं ती चिडचिड कदाचित मी मम्मीशी भांडण करून करते, कारण हे खूप होतं. मी इथून काहीतरी संध्याकाळी खाऊन जाते चटरपटर, संध्याकाळी इथे ब्रेकफास्ट झाला ना की मग असं होतं की आता जेवायचं नाही. मग ती बिचारी माझी वाट बघत असते की बंटी जेवून घे, बंटी खा ना काहीतरी. मग तिच्याशी ते भांडून की नाही खायचंय तुला, किती वेळा सांगितलं नाही खायचंय मला, असं करून भांडून मी चिडचिड करून झोपून देते. बट ते खूप होतं माझं की यार इसको मैं छोड़ के बहुत बार ऐसे चली गई हूँ की जब उसको चाहिए था की बंटी चल ना, बंटी चल ना.
पण मी तिला यासाठी खूप रागवत असते की अ, घरी जातेस, how sweet it is की आई वाट बघते आणि अ, आईने काहीतरी स्वयंपाक केलेला आहे, मग तू जा, तू जेवत जा.
हो.
म्हणजे अ, मला तर मी जेव्हा घरी असते ना गावी तेव्हा मी बाहेर काहीच खात नाही, माझ्या आवडीचे पदार्थ तर अजिबात नाही, कोणी काही दिलं तरी नाही, कारण आईने बनवलंय. सो जाऊन घरी जेवत जा दररोज.
मी जेवते, पण आता कधी-कधी असं होतं, की अरे मी खूप लेट पोहोचते. मी काय जेवणार? कधी झोपणार? कधी ते डायजेस्ट होणार? त्याचा त्रास होतो ना. का खायचं मग रात्री?
<laughs>
झोपून द्यायचं गपचूप. पंधरा मिनिट वेस्ट होता है की नहीं? पंद्रह से बीस मिनट खाना खाने में वेस्ट होता है. उसमें मैं सो लूँ.
आपण ना हिला हॉस्टेलला पाठवूया एकदा, म्हणजे हिला आईची किंमत कळेल.
एक मिनिट, मला आईची किंमत आहे म्हणून मी इथून दगदग करत तिच्यापर्यंत जाते. बरं तिच्याशीच भांडते, पण मला तिची किंमत आहे. मला खूप तिच्यावर प्रेम आहे.
हो.
म्हणजे तिला कोणी त्रास दिला ना तर मला खूप चिड चिड येते. म्हणजे आजही माझ्या बहिणी आहेत ना, पाचही बहिणी, म्हणजे एक बहिणीचं दो दोन्ही बहिणींचं आता लग्न झालंय. पण माझं असं असतं की आपण डब्बा करू शकतो ना. आपल्याला माहिती आहे, आपल्याला आईने शिकवलंय की पोळी कशी करायची, भाजी कशी करायची, मग आपण करून घेऊन जाऊ शकतो ना. मग तुम्ही तिला का त्रास देता? बरं तिला ते एक गिल्ट असतं की नाही माझ्या पोरी टिफिन घेऊन नाही जात आहे किंवा त्या उपाशी राहतील दुपारी, त्या बाहेरचं खातील, मग ते बाहेरचं खाऊन त्यांना त्रास होईल. मग ती उठून करते ना, मी त्या गोष्टी प- वरून पण आईशी भांडते की तू का करतेस, तू आराम कर, तू छान झोप, तुझी झोप पूर्ण कर, मग उठ, मग तुझं काय ते असेल तू कर. हे खूप मी तिच्याशी असे ह्या गोष्टींवरून भांडते. मला तिची खूप किंमत आहे आणि तिला कोणी काही केलं ना की मला असं कुठून टाकावं असं वाटतं, खूप राग येतो.
हो हो कळलं. नको, नाही कोणाला कुटायचं नाहीये.
मी कुटू शकते, म्हणजे मी माझ्या बहिणींशी भांडते या गोष्टी. बरं मी भांडले तर ठीक आहे, पण इतर कोणीही भांडायचं नाही, मग ते फक्त मी भांडायला हवं, बाकी कोणीच नाही.
गॉड.
अशी मी भांडकुळ आहे आणि मी अशी खूप भांडते, पण माझं खूप प्रेम आहे तिच्यावर आणि अं, तिचंही माझ्यावर खूप प्रेम. I love you mummy, I love you ताई.
I love you too baby.
तुमच्या दोघींची नोकझोक प्रेक्षकांना पाहायला आवडते, पडद्यामागेही आणि पडद्यावरही पाहायला आवडते.
चालेल.
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
Thank you. तुम्ही आमच्या मालिकेवर सुरुवातीपासूनच खूप खूप प्रेम करत आलात. असंच प्रेम करा, आमची मालिका बघा आणि अ, तुमचे प्रतिसाद, तुमचं प्रेम आमच्यापर्यंत पोहोच पोहोचवत राहा. sun marathi वाहिनीवर मुलगी पसंत आहे, सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता.
फक्त आपल्या sun marathi वाहिनीवर सात वाजता संध्याकाळी. मी सगळं गंडवलं, but it's okay.
Thank you.
Thank you.
Thank you.
करू एक.